नमस्कार, मी गीता गणेश खरात, सत्यशोधक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गोशीगाव या शाळेची विद्यार्थिनी असून मी इयत्ता दहावीत शिकत आहे. कोणी वाईट म्हणून नशा करत नाही, जखमा असतात ज्या दिसत नाही. कोणी वाईट म्हणून नशा करत नाही, जखमा असतात ज्या दिसत नाही. हसऱ्या चेहऱ्यामागे दडलेलं दुःख कोणाला सांगता येत नाही. हसऱ्या चेहऱ्यामागे दडलेलं दुःख कोणाला सांगता येत नाही. कोणी एकटेपणाशी झुंज देतं, कोणी अपयशामुळे मोडलं जातं. कोणी एकटेपणाशी झुंज देतं, कोणी अपयशामुळे मोडलं जातं. नशा फक्त एक आधार वाटतो, पण तोच हळूहळू आयुष्य खातो. नशा फक्त एक आधार वाटतो, पण तोच हळूहळू आयुष्य खातो. आज मी या ठिकाणी नशेच्या आहारी जात असलेली तरुणाई या विषयावर मी माझे भाषण करण्यासाठी उभी नसून मी माझे विचार आणि माझे प्रश्न मांडण्यासाठी उभे आहे. आज मी जखम मिटवण्यासाठी उभे आहे. कारण जखम जेव्हा खोल असते तेव्हा शब्द साधे नसतात, तेव्हा आवाज थरथरतो आणि मन प्रश्न विचारते, आपण खरंच माणूस म्हणून जगतोय का? आजची तरुणाई नशेत आहे असं आपण म्हणतो, पण सांगा, ती नशेत आहे की दुर्लक्षित आहे? लहान हातात स्वप्न होती, कोणीतरी हातात बाटली दिली. लहान हातात स्वप्न होती, कोणीतरी हातात बाटली दिली. डोळ्यात भविष्य होतं, कोणीतरी त्यावर नशेची धूळ फुंकली. डोळ्यात भविष्य होतं, कोणीतरी त्यावर नशेची धूळ फुंकली. आई बाबांनी विचारलं गुण किती, पण कुणी विचारलं नाही तू ठीक आहेस का? आई बाबांनी विचारलं गुण किती, पण कुणी विचारलं नाही तू ठीक ठीक आहेस का? नशा अचानक सुरू होत नाही. ती सुरू होते तेव्हा जेव्हा एखादी मुलगी शांत होते आणि तिच्या शांततेला कोणी वाचत नाही. ती सुरू होते तेव्हा जेव्हा समाज म्हणतो सावध स्वतःला, पण कोणी हात देत नाही. ती सुरू होते तेव्हा जेव्हा मुलगा पहिल्यांदा हरतो आणि त्याला शिकवलं जातं रडू नकोस. आपण नशेला शिव्या देतो, पोस्टर लावतो, भांडण करतो, पण एकेही दिवशी त्या तरुणाच्या मनात डोकं पाहतो का? नशा हा गुन्हा नाही, नशा हा परिणाम आहे आपल्या दुर्लक्षणाचा, आपल्या कठोरपणाचा आणि आपल्या मौनाचा. तुम्ही म्हणता पिढी बिघडली आहे, पण सांगा ना, तिला घडवायला वेळ होता का? तुम्ही नियम बनवले पण नाती बनवली का? तुम्ही शिक्षा ठरवल्या पण संवाद ठरवला का? आज नशेमुळे अपघात होतात, घर उद्ध्वस्त होतात. सावित्रीच्या लेकी, जिजाईच्या मुली यांचं आई, आजी, सुनेच्या रूपामध्ये कुंकू पुसलं जातं आणि तरी आपण म्हणतो तू तर वाईटच होता. नाही, तो वाईट नव्हता, तो हरलेला होता. आज नशेला आज नशेला आहारी गेलेला तरुण आपल्याला गुन्हेगार वाटतो, पण कधी विचार केलाय का तो माणूस कधी हरला? तो पहिल्यांदा रडला तेव्हा त्याला कोणी जवळ घेतलं का? तो अपयशी ठरला तेव्हा त्याला कोणी म्हणालं का ठीक आहे पुन्हा प्रयत्न कर? नाही, त्याला मिळालं तर फक्त उपहास, तुलना, ताण आणि मग नशा. नशा समस्या आणि समस्या तू करुणा भावाचे अभाव. नशा स्वतः समस्या नाही, खरी समस्या आहे समजून घेणाऱ्याचा अभाव. आज जर आपण गप्प बसलो तर उद्या एक सम पूर्ण पिढी हातातून निसटेल. आज जर आपण हे आमचं काम नाही असं म्हणालो तर उद्या इतिहास विचारेल तेव्हा तुम्ही काय केलं. आणि बालवयाच्या मुलांना मला फक्त एवढेच सांगायचं की नशा करून तुम्ही मजबूत होत नाही तर तुटत आहात. तुमचं दुःख खोटं नाही पण त्यावर उत्तर नशा नाही. तुमचं दुःख खोटं नाही पण त्यावर उत्तर नशा नाही. मदत मागणं लाजिरवाणं नाही, रडणं कमजोर नाही आणि जगण्याची इच्छा ठेवणं गुन्हा नाही आणि जगण्याची इच्छा ठेवणं गुन्हा नाही. आज समाजाला एकच मागणी आहे. आज मी विनंती करत नाही, आज मी मागणी करते, नशेला दोष देणं थांबवा. नशेला आहारी गेलेल्या माणसांना माणूस म्हणून स्वीकारा, कारण अजून वेळ आहे. आज नाही वाचवलं तर उद्या फक्त पश्चाताप उरेल आणि तेव्हा कोणतीही कविता, कोणतंही भाषण काहीच उपयोगाचं राहणार नाही. कोणत्याही अभियानाला काहीच महत्व आणि अर्थ राहणार नाही. म्हणून शेवटी फक्त एवढेच म्हणावेसे वाटते की नशा सोडा, स्वप्न जपा. नशा सोडा, स्वप्न जपा. मन उघडा, जीवन जपा. मन उघडा, जीवन जपा. कारण आयुष्य एकदाच मिळतं ते नशेत नाही तर शहाणपणात जगायचं असतं. आयुष्य एकदाच मिळतं ते नशेत नाही तर शहाणपणात जगायचं असतं. धन्यवाद.